The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
अयोध्या राम मंदिर दिनांक आठ नोव्हेंबर पासून आष्टा व भिलवडी सायकल क्लबने भिलवडी येथील चितळे डेअरीमधून जी अयोध्येसाठी सायकल यात्रा सुरू केली, ती यात्रा साधारणपणे तीन राज्यातून अ, जवळपास अठराशे किलोमीटरचा प्रवास करीत आलेली आहे. या प्रवासामध्ये आम्ही बेटी बचाव बेटी पढाव, वृक्षारोपण करा, सायकल चालवा, पर्यावरण वाचवा असे संदेश देत इथपर्यंत आलेलो आहे. या सायकल यात्रेचे मुख्य प्रायोजक आहेत Messrs B G Chitale dairy, Kakasaheb Chitale foundation, Malaj, Rajaram sport, unique pump pump guards असे अ, यांच्या पाठबळामुळेच आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहेत.
Pump guards.
तसेच या यात्रेच्या दरम्यान वेळोवेळी दिवसागणिक आमचे गिरीश साहेब असतील, चित मकरंद दादा असतील, यांनी व्हिडिओ कॉल केले, मेसेजेस केले, सगळ्यांची विचारपूस केली. त्याच्यामुळे देखील आम्हाला एक मोरल चांगला सपोर्ट मिळाला. या यात्रेदरम्यान नागपूरच्या अ, अ, जवळपास आल्यानंतर नागपूरचे आय जी संदीप पाटील साहेब यांनी देखील मेसेज करून आमची विचारपूस केली व पुढे कोठेही काही अडचण आल्यास लगेच कॉल करा अशी त्यांनी ग्वाही दिली. या यात्रेच्या दरम्यान आमचे जायंट्स ग्रुपचे अ, भिलवडीचे अध्यक्ष महावीर चौगुले, अ, भिलवडीचे साहित्यिक Subhash Kawade sir, D R Kadam sir यांनीही मोठं सपोर्ट केलेला आहे. ही यात्रा जसजशी गावागावातून येत होती तसतसं आम्हाला विविध राज्यातील संस्कृतीचं, तिथल्या लोकांचं, त- तिथल्या अ, राहणीमानाचं असं आम्हाला दर्शन होत होतं. अ, लहान लहान मुले आमच्या सायकलच्या पाठीमागे यायची, हातवारे करायची, अ, श्रीरामाचा जयघोष करायची. तेथील अ, काही विविध ठिकाणी तर आम्हाला तेथील अ, सायकल क्लब भेटले, त्यांनी आमचं स्वागत केलं, पुढील अ, प- प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या. अ, त्यामुळे आम्हाला एक चांगला आत्मविश्वास वाढत गेला व आमच्यामध्ये एक उत्साहाची भावना जागृत झाली. या सायकल प्रवासामध्ये अ, अ, जवळ जवळपास दीड दोन महिने आमचे छोटू दादा असतील, अनिल माळी सर असतील, सुबोध दादा असतील आणि अहोरात्र कष्ट केलेला आहे की ही ज- सायकल या- यात्रा यशस्वी व्हावी यासाठी त्यांनी प्रयत्न केलेला आहे. या अ, सायकल यात्रेमध्ये जवळपास एकवीस सायकलिस्ट आम्ही हे सगळं एक आत्मिक जी शक्ती आहे त्या शक्तीच्या जोरावर प्रभू श्रीरामाला भेटण्यासाठी दररोज अ, अगदी ताकदीनं द- काही काही जणांचे पाय दुखत होते, गुडघे दुखत होते, तरी देखील आम्ही सायकलिंग करत करत इथपर्यंत आलेलो आहे.
या सायकलच्या यात्रेच्या दरम्यान अ, अ, आमच्यासाठी ज्यांनी अ, लगेच आमचे ज्या बॅगा आहेत, आमच्या जे खाण्यापिण्याचं सामान आहे ते सगळं व्यवस्था करणारे रामांना असतील, जिथं जिथं अडचणी आल्या तिथे तिथं रामाने आमच्यासाठी सोल्युशन काढले. आमचा अनिल असेल, अनिलने तर तिन्ही राज्यातील पोलीस प्रशासन प्रशासनाला तोंड देत इथपर्यंत तो आलेला आहे. त्यानंतर आमचं उन्हाने जरी चेहरे काळवंडले असले तरी चांगले चांगले फोटो ज्यांनी क्लिक केले तो आमचा अजिंक्य, त्याच्यामुळेच आम्ही हे- आमचे सगळे फोटो सोशल मीडियावर टाकू शकलो. त्यानंतर म- सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी आमच्यासाठी ऊर्जा लागायची उद्याच्या दिवसासाठी, उद्याच्या ते दीडशे किलोमीटरच्या सायकलिंगसाठी, ते असे सुग्रस भोजन ज्यांनी आम्हाला करून घातले ते आमचे संजय दादा असतील, त्यांच्या सुविध पत्नी प्रियंकाताई असतील, यांच्यामुळे आम्हाला जी ताकद मिळत गेली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आमच्या सायकलीचं सगळ्या सायकलीचं जे आरोग्य ब- ज्यांनी जपलं, असा आमच्या पाठीशी सावलीसारखा असणारा आमचा विनायक, त्याने कुठेही तोडफोड होऊ दे, पंक्चर होऊ दे, काही होऊ दे, त्याच्यावर लगेच तोडगा काढायचा. ह्या अशामुळे सगळ्यांनी अं, सगळ्यांनी डिसिप्लिनमुळे आम्ही ह्या अठराशे किलोमीटरचा प्रवास पार करू शकलो. आणि आता जाताना फक्त मी एवढं म्हणेन, आपण सगळ्यांनी श्रीरामाचा जयघोष करूया. बोला अयोध्या नरेश रघुवंशी प्रभू श्री रामचंद्र की
जय. सियावर रामचंद्र की
जय. छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद.
जय.